देह मिळाला. अच्छा, गंमत काय होते, हे एक छोटासा क्रम सांगितलाय. आपण आजपासून भागवताच्या स्कंदाला आरंभ करणार आहोत. स्कंद, हा थोडी सुधारणा होती. आपण आजपासून स्कंद आरंभ करणार आहोत. भागवताचे 12 स्कंद आहे, 335 अध्याय आहे, 18,000 श्लोक आहे. ठीक आहे, 335 अध्याय, 18,000 श्लोक. तुम्ही म्हणाल 7 दिवसात पूर्ण होतात का दीदी? हे एक गोष्ट आहे, 7 दिवसामध्ये हे सर्व पूर्ण हो अथवा न हो, पण एक मात्र आमचं वक्त्याचं काम आहे प्यास जगाना. वक्त्याचं काम आहे तहान जागृत करणे, तृप्ती द्यायला त्यांना स्वतःला यावं लागतं. आमचं काम आहे तहान निर्माण करणे, तहान तृप्ती देण्याकरता परमेश्वर स्वतः धावत येतो. तृप्ती देणं आमचं काम नाही, ते आमच्याद्वारे संभव नाही. दोन अपूर्ण लोक भेटून पूर्णता होत नसते. मग पूर्णात पूर्णमुदच्यते, त्याला त्या पूर्णत्वाची भेटच व्हावी लागते. तुम्हीही अपूर्ण, मीही अपूर्ण. आपल्या अपूर्ण अपूर्णाच्या मिलण्याने पूर्णत्व साधता येत नाही, त्याला त्या पूर्णत्वाशी जाऊनच मिळावं लागतं. सुर की नदिया हर दिशा से बहके सागर में मिले. नदीला नदी भेटल्यानंतर संगम होऊ शकतो, पण मात्र समस्त नदिया ज्या वेळेला त्या समुद्राला जाऊन मिळतो त्यावेळेला त्या समुद्राची विशालता त्या नदीच्या जलाशयाला प्राप्त होते. बरोबर आहे की नाही? मग आपल्या इंद्रियांच्या मर्यादा आहे, आहे ना? हां, जमतंय, थोडं थोडं जमतंय. आपल्या इंद्रियांच्या मर्यादा आहे, आहे ना? एक ठराविक मर्यादेपर्यंत पाहू शकतो, एक ठराविक अंतराचं ऐकू शकतो. जशा आपल्या इंद्रियांना मर्यादा आहे तशा आपणच स्वतः आपल्या विचारांना मर्यादा लावून ठेवलेल्या आहे. पण काळजी करायचं गरज नाही. ज्यावेळेला अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये भगवंताच्या विश्वरूपाचं दर्शन घ्यायचं होतं, त्यावेळेला मात्र विश्वरूप दर्शन घेण्याकरता अर्जुनाची इच्छा होती. भगवंतानी त्यावेळेला चक्षु दिले, ज्ञानचक्षु दिले. अरे अर्जुना, या चक्षुने तू मला पाहू शकणार नाही, तुला त्याकरता ज्ञानचक्षुची आवश्यकता आहे. म्हणजे काय, काहीतरी आहे जे विचारांच्या पलीकडे देखील आहे. ते फार सुंदर एक भावगीत आहे. शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले.
पहा ना, काही भावना प्रगट करण्याकरता शब्दांची गरज पडते किंवा आपण शब्द वापरतो, पण काही भावना असतात शब्द बोलून देखील की तुम्ही आले, छान वाटलं, आनंद झाला, बोलून पण असं वाटतं अरे अजून काहीतरी कमी राहतंय. समोरच्याच्या येण्याने, समोरच्याने आपल्यावरती काहीतरी उपकार केल्याने मला अजून आनंद झालाय, पण ते बोलून पण व्यक्त होत नाही. मग आपण काहीतरी देऊन व्यक्त करतो, फुलं देतो. तुम्ही रोज इतके सुंदर हार प्रदान करता, फुलं देता, काहीतरी देता, ते देऊन तुम्ही सांगत असता की आम्हाला खूप आनंद झालाय, तुम्ही आलात, फार आनंद आहे, तुम्ही आमच्यावरती करुणा कृपा केली याचा आनंद आम्हाला आहे, धन्यवाद. हां ठीक आहे. पण ज्या वेळेला काहीतरी देताही येत नाही ना, किंवा देऊनही ते व्यक्त होता येत नाही, त्यावेळेला मग मौन होऊन जाणे, शांत होऊन जाणे हा पर्याय राहतो. कारण तुमचं अस्तित्व तुमची कृतज्ञता वर्णन करत असतं. आज तो क्षण आहे. कोणता क्षण आहे? ज्या वेळेला नैमिषारण्यामध्ये सुतजी आणि शौनकादी मुनियांचा संवाद होत आहे. नैमिषारण्यामध्ये सुत शौनकांच्या मध्ये एक अद्भुत संवाद आरंभ झाला. ज्या वेळेला सुतजींना येताना शौनकादी मुनियांनी पाहिलं, ठीक होतं ना, आता विसल आली, तुम्ही लगेच आवाज कमी केला. जय जय श्री राधेश्याम. लक्ष आहे ना? ठीक. तुम्ही म्हणत असाल ताई आवाज तो एवढा आहे हो, आणि तुम्ही काय आवाज द्या आवाज द्या आवाज द्या करताय. कधी कधी मला असं वाटतं की माणसालाही बटणं असती तर बरं झालं असतं, नाही का? राग वाढला, रागाचं बटन कमी करून घेतलं, मनामध्ये प्रेम वाढलं, प्रेमाचं बटन वाढवून घेतलं, जमलं असतं. काय आपलं पण रिमोट आहे, पण आपलं रिमोट कंट्रोल आपण आपल्या हातात ठेवलं नाही, समोरच्याच्या हातात ठेवलंय. आणि समोरच्याला माहिती आहे तुमचं कोणतं बटन दाबलं की कोणतं चॅनल सुरू होतं ते. 2 मिनिटं अगोदर जसा आवाज होता दादा फक्त तसा ठेवा, बाकी बसून घ्या, जाऊ दे. 2 मिनिटं अगोदर जसा होता तसा ठेवा फक्त. हां, जय जय श्री, हां बस. आणि आता विसल आली की इन्स्ट्रुमेंटचा आवाज थोडासा कमी करायचा एखाद्या. जय जय श्री राधेश्याम. लक्ष आहे ना? हा, आपण एकल्याचा नवे खेळ म्हणून मेळ जमविला. आपला कार्यक्रम जो आहे तो टीम वर्कनी चालतो. टीम वर्क यामध्ये सगळ्यांचं कार्य समान कामी येत, समान.
ठीक आहे, लक्ष द्या. ज्यावेळी इंद्रियांच्या मर्यादा आहे हे आपल्याला लक्षात येतं त्यावेळेला.